Doctor Pramod Mahadik acidity clinic Vita, खास पोटाच्या आजाराचा दवाखाना. GERD, अन्ननलिकेमध्ये जळजळणे, तोंडामध्ये आंबट, करपट, तिखट गुळण्या येणे यासह पोटाच्या सर्व आजारावर यशस्वी उपचार. आमचा पत्ता भाजी मंडई इमारतीमध्ये, वरचा मजला, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काळचे Geo Marathi News. विटा परिसरातील बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात या हेडलाईन्समधून. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते विवा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचे पूजन करून विटागारात जागतिक मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा. या कार्यक्रमानिमित्त बळवंत महाविद्यालयाचे मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर दिनेश वाघुंबरे यांच्यासह मान्यवरांनी केले उपस्थितांना मार्गदर्शन. या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांसह महिला व प्रवाशांचा विटागाराच्या वतीने करण्यात आला सत्कार. विभागीय वाहतूक अधीक्षक आलम देसाई, स्थानक प्रमुख उदय पवार, VG Mali, KR Pawar यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. विटा येथील फुलेनगर येथे दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत गटारी व रस्ते कामाचा माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या हस्ते शुभारंभ. भागातील बहुतांशी कामे पूर्ण केली असून उरलेली कामे पालिकेच्या माध्यमातून लवकरच पूर्ण करणार, ॲडव्होकेट वैभव पाटील यांचे प्रतिपादन. उपनगराध्यक्ष दहावीर शितोळे, नगरसेविका मालतीताई कांबळे, अजित गायकवाड यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या मूकबधीर शाळेत विट्यातील शर्विल नागेश गजाकोस याचा द्वितीय वाढदिवस उत्साहात संपन्न. शर्विलच्या वाढदिवसानिमित्त देवसेवा प्रतिष्ठानच्या कार्याध्यक्ष कविता बाजीराव गजाकोस यांनी शाळेला भेट म्हणून दिले 2 डिजिटल बोर्ड. देवसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक देविदास सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली अनाथ, निराधार व गरजूंसाठी आवश्यक ती सर्व मदत करणार, कार्याध्यक्ष कविता गजाकोस यांचे प्रतिपादन. नागेश गजाकोस, प्रियंका गजाकोस यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. तरुणीला फोनवरून वारंवार त्रास देऊन तसेच तिला मारहाण व शिवीगाळ केल्याबद्दल ढवळेश्वर येथील मनोज उर्फ विकास महादेव जाधव याच्या विरोधात विटा पोलिसात गुन्हा दाखल. मादरमोठी येथील तरुणीने दिली मनोज उर्फ विकास जाधव याच्या विरोधात विटा पोलिसात फिर्याद. इंदिरा शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल वाळूज येथे SSC शुभचिंतन व वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. समता शिक्षण संस्थेचे अध्यक्ष भाऊसाहेब पाटील, लोकमंगल सर्वसेवा संस्थेचे अध्यक्ष वसंतराव यादव, मुख्याध्यापक मंडळाचे अध्यक्ष विजयसिंह गायकवाड यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले पारितोषिकाचे वितरण. सद्गुरू बाबा हरदेवसिंह महाराजांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विट्यातील संत निरंकारी मंडळातर्फे राबवण्यात आली स्वच्छता मोहीम. विट्यातील शासकीय रुग्णालयात स्वच्छता मोहीम राबवून संत निरंकारी मंडळाने विटेकरांना दिला स्वच्छतेचा संदेश. आणि विट्यातील उभ्या पेठेत लावलेल्या चारचाकी गाडीतून तासगाव येथील व्यापाऱ्याची रोकड असलेली बॅग अज्ञात चोरट्यांनी केली लंपास. बॅगेतून सुमारे 25,000ची रोकड अज्ञात चोरट्यांनी लांबवल्याची व्यापाऱ्याची माहिती. निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.